गावठी बॉम्बसह एकाला वन विभागाकडून अटक तर एक जण फरार. कलिवडे वनक्षेत्रात रात्री गस्तीवेळी केली कारवाई. पाटणे वनपरिक्षेत्रात रानडुकर शिकारीसाठी ठेवलेले गावठी बॉम्बसह एकाला वन विभागाने अटक केली आहे, तर दुसरा फरार झाला. गंगाराम गणपती पाटील वय वर्ष त्रेचाळीस, राहणार जंगमहट्टी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर असं आरोपीचं नाव असून त्याच्याकडे बकऱ्याचे चरबी लावलेले अठरा जिवंत गावठी हातबॉम्ब सापडले आहेत. ही घटना सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी रात्री घडली असून या प्रकरणी वनरक्षक कलिवडे यांनी गुन्हा नोंद केला आहे. आरोपीला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चंदगड यांच्यासमोर हजर केला असता एक दिवसाची वन कोठडी सुनावण्यात आली आहे.
वन विभागाच्या माहितीनुसार पाटणे तसेच तुडिये वनपाल व वनरक्षक माडवळे यांच्यासह कलिवडे येथे रात्रगस्त घालत असताना सदर आरोपी आपल्या आणखीन एका साथीदारासह रानडुकर या वन्य प्राण्याची शिकार करण्याच्या उद्देशाने बकऱ्याच्या पोटातील चारट लावलेले जिवंत गावठी हातबॉम्ब ठेवलेले गोळा करत असताना सापडला. त्यातील एक आरोपी फरार झाला असून आरोपी गंगाराम गणपती पाटील वय त्रेचाळीस राहणार जंगमहट्टी याला अडवून चौकशी केली असता त्याच्याकडे बकऱ्याच्या पोटातील चारट लावलेले अठरा जिवंत गावठी हातबॉम्ब सापडले. ते जप्त करून आरोपीला ताब्यात घेतलं आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास चालू आहे. या प्रकरणी वनरक्षक कलिवडे यांनी सोमवारी सकाळी गुन्हा नोंद केला. तर आरोपीला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चंदगड यांच्यासमोर हजर केला असता आरोपींना एक दिवसाची वन कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याकामाचा पुढील तपास उपवनसंरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी पाटणे प्रशांत आवळे, वनपाल नेताजी धामणकर, वनपाल तुडये बाळासाहेब भांडकोळी, कार्वे वनपाल जॉन्सन डिसोजा, कलिवडे वनरक्षक मृणाल गायकवाड, माडवळे वनरक्षक प्रकाश शिंदे, वाहनचालक विश्वनाथ नार्वेकर व शुभम बांदेकर हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.